नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या मराठी जॉब शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मराठी जॉब्सच्या नवीन एपिसोडमध्ये आपण नवीन भरतीचा अपडेट घेत आहोत, ज्यामध्ये गट ब मधील पदासाठी कायमस्वरूपी नोकरीची संधी उपलब्ध या ठिकाणी झालेली आहे. स साहित्य कॅटेगरीमध्ये पद हा याचे टोटल जागा तीनशे तेवीस भरले जाणार आहेत. नंबर ऑफ वेकेन्सी चांगली आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. ज्यामध्ये तुमचे बेस क्वालिफिकेशन ही कोणतीही पदवी राहणार आहे. अर्थात या देखीलमध्ये याची माहिती घेणार आहोत. अर्ज करण्यासाठी फक्त ओपन वीसला पंचवीस रुपये फी राहणार आहे. तसेच S C S T P W डीसाठी फी घेतलेली नाही. विदाऊट ॲप्लिकेशन फी तुम्ही अर्ज करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी आपण घेत आहोत. मराठी जॉब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्यासाठी मी या ठिकाणी प्रयत्न करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा. ॲक्च्युअलमध्ये मी माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. सर्वात अगोदर बघा डिपार्टमेंट कोणता आहे, तर डिपार्टमेंट जे होत आहेत मित्रांनो ती यू पी एस सी मार्फत होत आहे. मात्र ज्या ठिकाणी तुमची नोकरी राहणार आहे ते ठिकाण म्हणजे ई पी एफ ओ म्हणजेच एम्प्लॉईज प्रोवा प्रोव्हिडंट फंड ऑर्ग ऑर्गॅनिझम्स हे याचा फुल फॉर्म आहे. तसेच रिझर्वेशन पोलि पोझिशन तर ओपनसाठी एकशे बत्तीस जागा, ई डब्ल्यूसाठी बत्तीस जागा, तर ओ बी सीसाठी सत्याऐंशी जागा, तसेच एस सीसाठी अठ्ठेचाळीस जागा, तसेच एस टीसाठी चोवीस जागा, सगळे मिळून पी डब्ल्यू बी डीसाठी बारा जागा राहणार आहेत. तसेच तसेच या ठिकाणी पे स्केल पे स्केल हे सात वर्ष म्हणजे सात सी पी सी वेतन राहणार आहे. तसेच एज you R E W एससाठी thirteen years राहणार आहे, तर ओ बी सीसाठी थर्टी थ्री इयर्स राहणार आहे. तसेच एस सी एस टीसाठी थर्टी फाय इयर्स राहणार आहेत. तसेच forty years P W B डीसाठी राहणार आहे. तर lower age limit eighteen year राहणार आहे. चला तर चला तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तुम्हाला समजला असेल तर कमेंटद्वारे मला समजला म्हणून असे कळवा. चला तर आता आता याचा स्कीम बघूया. हे जे स्कीम आहे ते टू इयर्स ड्युरेशन, म्हणजे दोन वर्षासाठी तुम्हाला या भरतीचा भरतीसाठी प्रयत्न करायचे आहे. तसेच तर ऑल इक्वेशन म्हणजे ऑल क्वेश्चन is equal, म्हणजे एका एका क्वेश्चनचे मार्क बरोबर आले पाहिजेत. चला तर याचा सिलेबस बघूया. सिलेबस इंग्लिश ग्रामर तसेच जनरल ॲप्टिट्यूड तसेच क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड तसेच रिझर्वेसिंग अँड कॉम्प्युटर ॲप्टिट्यूड. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. व्हिडिओ नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन एका जाहिरातसोबत. तोपर्यंत.